चंद्रपूरमध्ये भाजपा आमदार देवराव भोंगळे यांनी सरकारी कोळसा कंपनी विरोधात आंदोलन केलं. राजुरा बल्लारपूरच्या वेकोलीमधल्या कोळसा खाणीसाठी अशा प्रकारे जमिनी अधिग्रहित करण्यात आल्यात. मात्र या मोबदल्यामध्ये नोकरी आणि नुकसान भरपाई अजूनही मिळाली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. आमदार देवराव भोंगळे यांनी कोळसा वाहतूक रोखली. अखेर कंपनी प्रशासनाकडून आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. भंडारा जिल्ह्यातल्या प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात आलं. शिक्षकांचं वेतन थांबलेलं आहे आणि शिक्षकांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत, तरी देखील शिक्षण विभाग याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप शिक्षकांनी केला आहे. कोल्हापुरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम संथगतीनं सुरू आहे. याबाबत नाट्यकर्मींनी नाराजी व्यक्त केली आहे. आता 5 कंपन्यांच्या निविदांची छाननी केल्यानंतर कोल्हापूर महापालिकेनं काम सुरू केलंय. महिनाभरामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. माजी आमदार संदीप नाईक यांनी सिडकोच्या घरांची वाढीव किंमत कमी करावी अशी मागणी शासनाकडे केली आहे. माझ्या पसंतीचं घर या योजनेतील 73 ते 92 लाखांच्या घरांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी नाईक यांनी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे. अकोला जिल्हा परिषदेमध्ये वायरिंग शॉर्ट झाल्यामुळे भीषण आग लागली. यावेळी जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन ही आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र आगीमध्ये काही फाईल जळून खाक झाल्या. नवी मुंबईमध्ये झाडावर विद्युत रोषणाई केल्याप्रकरणात एका हॉटेल चालकावर 10,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. महापालिकेकडून वारंवार आवाहन केलं जात असताना देखील झाडांवर खिळे ठोकून विद्युत रोषणाई केली जाते. त्यामुळे महापालिकेनं हॉटेल चालकावर कारवाई केली आहे. साताऱ्यातल्या पाटणमध्ये बनावट नोटांसह एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. मल्हारपेठ बाजारपेठेमध्ये 100 आणि 200 रुपयांच्या नोटा व्यापाऱ्यांना देत होता. यावेळी व्यापाऱ्यांनी या व्यक्तीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्याच्याकडून सुमारे 50,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. पोलीस आता पुढचा तपास करतात. विमानाच्या स्वच्छतागृहात सिगारेट ओढणाऱ्या 2 प्रवाशांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विमान वाहतूक नियमांचा भंग केल्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे दोघेही इंडिगो विमानातून दुबई ते मुंबई असा प्रवास करत होते. कर्नाटकचे माजी पोलीस महासंचालक ओमप्रकाश यांच्या हत्येप्रकरणात त्यांच्या पत्नी आणि मुलीला अटक करण्यात आली आहे. ओमप्रकाश यांचा मुलगा कार्तिक प्रकाश यानं दाखल केलेल्या तक्रारीवरून ही अटक करण्यात आली आहे. नाशिकमध्ये चोरीची गाडी विकणाऱ्या संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. इंदिरानगर परिसरात पोलिसांनी सापळा रचून अटकेची कारवाई केली आहे. पोलिसांनी कारवाईमध्ये एक दुचाकी आणि 25,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. साताऱ्याच्या दरोडा टाकणाऱ्या 6 आरोपींना म्हसवड पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून सोन्याची चेन, रोख रक्कम, पिस्तूल, कोयता आणि वापरलेलं वाहन जप्त करण्यात आलंय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे सर्व आरोपींना अटक केली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यामध्ये कडा इथल्या एका व्यापाऱ्याच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. 8 ते 10 दरोडेखोरांनी कुलूप तोडून घरात प्रवेश केला. यावेळी शस्त्रास्त्राचा धाक दाखवून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली.
सोलापूर शहरामध्ये जयंती उत्सवात कर्णकर्कश डीजे लावल्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. डीजे सिस्टमच्या मालकासह मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय. अनेकदा विनंती करून सुद्धा डीजेचा आवाज कमी न झाल्यानं गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंगोलीमध्ये शेतकरी मारहाण प्रकरणात पीडीसीसी बँकेच्या व्यवस्थापकासह चौघांवर गुन्हा दाखल झालाय. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कर्मचारी आणि शेतकऱ्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. बँकेतली स्लिप घेण्याच्या कारणातून हा वाद झाला होता. पुण्यामधल्या शिवशाही बसमधल्या बलात्कार प्रकरणात सरकारी वकील म्हणून अजय मिसर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपी दत्ता गाडेची पुन्हा चौकशी होण्याची शक्यता आहे. कोर्टाची परवानगी मिळाल्यानंतर पुन्हा चौकशी होईल. नागपूरमध्ये अनैतिक संबंधातून प्रेयसीच्या पतीची हत्या करण्यात आली आहे आणि नाईक तलाव परिसरामध्ये हत्येची घटना घडली. या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपींना काही तासांच्या आत अटक केली आहे. पुण्याच्या धायरीमध्ये नकली पिस्तुलाचा धाक दाखवत सराफा दुकानातल्या कामगारांनी दरोड्याचा बनाव केला. विशेष म्हणजे सराफा दुकानदारानंच कामगारांना बनावट दागिने चोरायला सांगत दरोड्याचा हा बनाव करण्यास सांगितलं. कर्जबाजारीपणाला कंटाळून स्वतःच्या सराफ दुकानावर हा दरोडा टाकायला लावला. शीर धडा वेगळं करून हत्या करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे.
एप्रिल रोजी भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 518/25 यामध्ये अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल होता.
भिवंडीच्या कारिवली गावातून आरोपीला बेड्या ठोकल्यात. अनैसर्गिक संबंध ठेवण्याच्या वादातून ही हत्या झाली. या प्रकरणात आरोपी विरोधात भोईवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे घटक पोलीस निरीक्षक.
भंडाऱ्यामध्ये सहकारी संस्थेच्या सचिवांना शेतकरी मुलाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. भंडाऱ्याच्या लाखनी तालुक्यातली ही धक्कादायक घटना आहे. पैशाच्या वादातून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची माहिती कळते. या प्रकरणात लाखनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या बुटीबोरी वनपरिक्षेत्र हद्दीमध्ये जखमी वाघिणीच्या बछड्याला यशस्वी रेस्क्यू करण्यात आलाय. वनविभाग आणि वन्यप्राणी बचाव पथकानं या बछड्याला जीवनदान दिलंय. त्याला ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरला उपचारासाठी पाठवण्यात आलंय आणि उपचारानंतर नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार आहे.
करीत असतात.
साताऱ्यामध्ये फलटण शहरात जैन समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला.
आजपर्यंत जैन समाजाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडलेली आहे.
मुंबईमध्ये विलेपार्ले इथं जैन मंदिराचं बांधकाम पडल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला.
ते जे काही हिंमत अधिकारी आहेत त्यांच्यावर शासनाने कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.
या प्रकरणामध्ये चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
असे गुन्हे प्रकरण विभाग सकल जैन समाज सर्व.
रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटी सफाई कामगारांनी आमरण उपोषण केलंय. भविष्य निर्वाह निधीची रक्कम दरमहा भरावी, बोनसची रक्कम वेळेवर देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी कामगारांनी हे आंदोलन केलं. गोंदियातल्या देवरीमध्ये काँग्रेसनं मोर्चा काढला. जलजीवन योजनांसह अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काँग्रेसच्या आंदोलकांनी केला. भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी दिला. SSPE या आजारग्रस्त मुलांच्या पालकांनी आज मंत्रालयाबाहेर आंदोलन केलं. कोल्हापूरमध्ये या SSPE आजाराचं थैमान पाहायला मिळतंय आणि जवळपास 25 लहान मुलांना या आजाराची लागण झाली आहे. या लहान मुलांना मंत्रालयाच्या आवारात आणून हे आंदोलन करण्यात आलं. मुलांना वाचवा नाहीतर विष पाजा अशा घोषणा देत पालकांनी हे आंदोलन केलं.
परभणीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्र दिनी आक्रोश मोर्चा काढणारे शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वाभिमानी संघटना आग्रही आहे. लोणावळ्यामध्ये अंमली पदार्थांची विक्री पान टपऱ्यांमधून होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. याबाबत नागरिकांनी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे एक लेखी तक्रार दाखल केली आहे. गुटखायुक्त पानाच्या टपऱ्या तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेनं खड्डेमुक्त रस्त्यांसाठी रस्ते काँक्रिटीकरणाचा महाप्रकल्प हाती घेतलाय. मात्र या काँक्रिटीकरणामुळे खड्डे कमी झाले का याचं उत्तर येत्या पावसाळ्यामध्येच मिळू शकणार आहे. गेल्या वर्षी तब्बल 16,000हून अधिक खड्डे बुजवण्यासाठी 150 कोटींचा खर्च आला होता आणि यंदा खड्डे बुजवण्यासाठी 79 कोटींचा खर्च प्रशासनाला अपेक्षित आहे. भिवंडी शहरातले वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शहरातल्या अनधिकृत आणि विनापरवाना वाहनांवर कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. भिवंडीमध्ये एक गरुड पतंगाच्या मांजामध्ये अडकलं, त्यामुळे गंभीर जखमी झालं. प्राणीमित्र दीपाली देशमुख यांनी या गरुडाला जीवदान दिलंय. गेल्या महिनाभरापासून त्याच्यावर उपचार सुरू होते. पालघरच्या वर्धमान इमारत परिसरामध्ये एक मांजरीचं पिलू खेळता खेळता 100हून अधिक फूट अशा खोल बोरवेलमध्ये पडलं. या घटनेची प्राणीमित्रांनी दखल घेतली. जॉ रॉडच्या मदतीनं मांजरीच्या पिलाची सुखरूप सुटका करण्यात आली. विदर्भात सूर्य आग ओकतोय. नागपूरमध्ये तापमान 45 अंशांवर गेलंय आणि अशा उकाड्यामध्ये गणपती आणि भक्तांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी तात्या टोपे नगरमधल्या गणेश मंदिरातल्या गाभाऱ्यात आता थेट एसी लावण्यात आलाय. आधी दरवर्षी गाभाऱ्यामध्ये कूलर लागायचे, मात्र उन्हाचा कडाका आता वाढलाय आणि त्यामुळे एसीचीही सोय करण्यात आली आहे. येवल्यामध्ये 90 ग्रामपंचायत निवडणुकांकरता सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत पार पडली. यामध्ये 6 ग्रामपंचायत अनुसूचित जाती, 12 ग्रामपंचायती या अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता राखीव झाल्यात आणि 24 ग्रामपंचायत नागरिकांचा मागास वर्ग यासाठी राखीव झालेल्या आहेत. नागपूर शहराचं तापमान 43.6 अंशांवर पोहोचले. नागरिकांनी सिग्नलवर उभं राहण्यापासून दिलासा त्यांना देण्यासाठी ज्या चौकामध्ये दुपारच्या सुमाराला वाहतुकीचा प्रवाह हा कमी असतो अशा चौकांमध्ये सिग्नलवर दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत ब्लिंकर मोडवर ठेवण्याचा निर्णय वाहतूक पोलिसांनी घेतला आहे. नाशिकमध्ये उन्हाची तीव्रता वाढत असताना ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात वाढते. नाशिक जिल्ह्याच्या 7 तालुक्यामध्ये 115 गावांना टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे. कळवण तालुक्यामध्ये 2 गावांसाठी खासगी विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत.
पालघरला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनना काही ठिकाणी गळती लागली आहे. वाघोबा खिंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गळती होतीये. त्यामुळे दोस्ती मैत्री ग्रुपनं श्रमदानातून वाघोबा खिंडीमध्ये पाणपोई बांधून वाया जाणारं हे पाणी एका जागी साठवलंय आणि या पाणपोईमध्ये सध्या जंगलातल्या माकडांसह इतर प्राणी आपली तहान भागवताना दिसत आहेत. पिंपरी चिंचवड शहरासाठी मुळशी ठोकरवाडी धरणामधून पाणी आणण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र असं असताना महापालिकेनं जलसंपदा विभागाला नवीन प्रस्ताव पाठवलाय. शेतीसाठी सांडपाण्यावर प्रक्रिया केलेल्या पाण्याचं प्रमाण वाढवण्याचा प्रस्ताव महापालिकेनं जलसंपदा विभागाला दिलाय. राज्यातलं तापमान वाढीमुळे धरणामधला पाणीसाठा कमी झालाय. राज्यातल्या प्रमुख धरणांमध्ये सरासरी 37.26% पाणीसाठा शिल्लक आहे आणि जलसंपदा विभागानं याबाबतची आकडेवारी जाहीर केली आहे. कोल्हापूरमध्ये धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा समाधानकारक पाणीसाठा शिल्लक आहे. राधानगरी, तुळशी, वारणा आणि दूधगंगा या धरणांचा यामध्ये समावेश आहे. तर धरणांमधला पाणीसाठा उत्तम असल्यानं याचा शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी फायदा होतोय. नाशिकच्या आदिवासी भागातील नागरिकांना एप्रिल महिन्यामध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नाशिकच्या पेठ तालुक्यामध्ये बोरीची बारी या गावातील विहिरींनी आता तळ गाठलाय. हंडाभर पाण्यासाठी महिलांना जीवघेणी कसरत करावी लागते. संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या हर्सुल तलावामध्ये सध्या 21 फूट पाणी शिल्लक आहे. तलावामध्ये मुबलक पाणीसाठा शिल्लक असूनही पाणी पुरवठा करणारी ही यंत्रणा निष्क्रिय आहे. त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना वाट पाहावी लागते. 1 मे पासून इस्त्रीचे दर 2 रुपयांनी वाढवण्याचा निर्णय इस्त्री व्यावसायिकांनी घेतलाय. त्यामुळे आता शर्ट पॅन्टसाठी 16 रुपये मोजावे लागणार आहेत आणि वाढती महागाई, वीज दर तसंच कामगारांचे वाढते पगार यामुळे इस्त्रीचे दर वाढवण्याचा निर्णय व्यावसायिकांनी घेतलाय. राज्यभरात वाढलेल्या उष्णतेचा फटका भाजीपाल्याला सुद्धा बसतोय. वाढत्या उन्हामुळे भाजीपाला उत्पादनामध्ये घट झाली आहे. त्यामुळे दरही वाढू लागले आहेत. टोमॅटो, काकडी, फ्लॉवरसह पालेभाज्यांचे दर वाढलेत. फरसबी, गवारीचे दर तर 100च्या पार पोहोचलेत. संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये शनिवारी रात्री आगीची दुर्घटना घडली. ही आग चोरट्यांनी गेट तोडताना वापरलेल्या गॅस कटरमुळे लागल्याचा पोलिसांचा संशय होता. मात्र आता त्याचं गूढ उलगडलंय. बँकेचे कर्जदार भरत गोरेंनी ही आग लावल्याचं समोर आलंय. कर्जाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यानं हा कट रचला होता. पनवेलमध्ये अग्निशमन वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्तानं नागरिकांमध्ये अग्निसुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाविरोधात दाखल झालेल्या हरकतींवर आज सांगलीच्या मिरज प्रांत कार्यालयामध्ये सुनावणी झाली. सांगलीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी महामार्गासाठी जाणार आहेत आणि या विरोधात हजारो शेतकऱ्यांनी हरकती दाखल केल्या. यावर वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर सुनावणीला सुरुवात झाली. पुरंदर विमानतळ भूसंपादन कामाला वेग येणारे भूसंपादन अधिकाऱ्यांच्या नावाचा प्रस्ताव मंजूर झालाय आणि जिल्हा प्रशासनाच्या प्रस्तावाला सरकारनं मंजुरी दिली आहे. याबाबत 3 अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे आदेश जारी झाले आहेत आणि प्रत्येक अधिकाऱ्याला वेगवेगळ्या गावातल्या भूसंपादनाची जबाबदारी देण्यात आली आहे.
काळाचौक इथं अभ्युदयनगर पुनर्विकासाच्या निविदा नव्यानं काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. म्हाडानं 635 चौरस फुटांऐवजी 620 चौरस फुटांची घरं देण्याचा हा निर्णय घेतलाय. अभ्युदय नगरवासियांना महिना 25,000 रुपये घरभाडं देण्यात येणार आहे. त्यामुळे रहिवाशांना हा मोठा दिलासा मिळाला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये घरांच्या मागणीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. हिंजवडी, वाकड, रावेत, किवळे इथं रिअल इस्टेटमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होतीये. गेल्या वर्षीच्या तुलनेत घरांच्या मागणीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. हजारो कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. नैसर्गिक विसर्जनस्थळी पीओपी गणेश मूर्तीचं विसर्जन रोखण्यासाठी महापालिकेकडून अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. पीओपी मूर्ती ओळखू शकणारे प्रशिक्षित कर्मचारी या ठिकाणी तैनात ठेवण्यात येणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे झीशान सिद्दीकी यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी आली आहे. त्यांना ईमेलद्वारे धमकी देण्यात आली. दरम्यान झीशान सिद्दीकी यांच्या निवासस्थानी पोलीस अधिकारी दाखल झाले. धमकी देणारा कोण याबाबत तपास सुरू आहे. धमकी देणाऱ्याकडून सिद्दीकींना 10 कोटींची मागणी करण्यात आली आहे.
अमरावती. गेल्या काही वर्षांपासून माता आणि बालकांच्या कुपोषण आणि वाढत्या मृत्यू दरामुळे मेळघाटच्या नागरी सुविधा केंद्रांची तिसरी विजेता
वाशिमचे जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांना प्रथम पुरस्कार मिळाला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांना द्वितीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला.
IAS.
यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातल्या तेलगव्हाण इथं बंजारा समाजातल्या नायक कारभाऱ्यांचा मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्तानं बंजारा समाज बांधवांनी आपल्या समृद्ध परंपरेचं दर्शन घडवलं. पुण्याच्या खेडमध्ये महसूल विभागाच्या वतीनं लोकशाही दिन साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या शासकीय समस्यांचं निवारण करण्यात आलं. नागरिकांचा याला उत्तम प्रतिसाद पाहायला मिळाला. खासदार प्रशांत पडोळे यांनी भंडाऱ्यामध्ये नवोदय विद्यालयाला अचानक भेट दिली आणि यावेळी त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन विद्यालय परिसरामध्ये स्वच्छता केली. नवोदय विद्यालयामध्ये पाण्याच्या अभावामुळे स्वच्छता करण्यात आली नाही. भिवंडी शहरामध्ये विविध ठिकाणी मान्सून पूर्व विकास कामं सुरू झाली आहेत आणि या विकास कामांचा आयुक्तांनी पाहणी दौरा केला. यावेळी पावसाळ्यापूर्वी सर्व विकास कामं पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. डॉक्टर सुभाष कोंडावार यांनी नागपूर विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरुपदाचा पदभार स्वीकारलाय. विद्यापीठाच्या पदव्युत्तर भौतिकशास्त्र विभागात वरिष्ठ प्राध्यापक म्हणून ते कार्यरत आहेत.
Sir without.
रत्नागिरीमध्ये वायंगणी समुद्रकिनारी कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. समुद्राच्या ठिकाणी दारूच्या बाटल्या, प्लास्टिक आणि चपला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे स्थानिक प्रशासनानं याकडे लक्ष घालून समुद्रकिनारा लवकरात लवकर स्वच्छ करावा अशी मागणी केली आहे. पुण्यामधल्या कात्रज इथल्या पेशवे तलावामध्ये उडी मारलेल्या तरुणीला वाचवणाऱ्या दशरथ तळेवाड यांचा सत्कार करण्यात आला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी संबंधित तरुणीचा जीव वाचवला. या प्रकरणात त्यांच्या धाडसाचं कौतुक करण्यात येत आहे.
चर्चा नशीब तो थांबला.